अ, तुमचं नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर मारुतीराव डोमणे, राहणार Malegaon मक्ता, तालुका देगलूर.
हं.
मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव बारा एकोणचाळीस पन्नास.
ओके. अ, किती क्षेत्र आहे हे मिरचीचं?
हे एक एकर आहे.
मिरचीचं एक एकर.
हां.
साईडला टरबूज किती आहे?
टरबूज हे अं, हे दोन्ही मिळून टरबूज हे मिरचीमधलं आणि हे म्हणजे दोन एकर आहे.
हां, म्हणजे ते दीड एकर आहे का?
हां, दीड एकर आहे.
ते टरबूज दीड एकर आणि अर्धा पाऊण एकर हे मिरची प्लस टरबूज.
हां, दीड. अर्धा, हां हां हां, मिरची प्लस टरबूज.
हां, आता ह्या या प्लॉटची माहिती द्या.
हां हां हां.
ही मिरचीची जी तुम्ही लागवड केली आहे ह्याची अ, सरी किती अंतराची आहे, व्हरायटी कुठली आहे, बेसल डोस काय होता, फवारण्या काय केल्या, ह्या सगळे तुम्हाला जे शक्य आहे ती माहिती देण्याचा प्रयत्न करा.
हं.
जर काही राहिलं तर तुम्हाला मी प्रश्न विचारेन.
अगदी थोडक्यात माहिती सांगतो.
हां.
हे जे एक एकर रान आहे त्याच्यामध्ये अं, म्हणजे साडेचार फुटाला सऱ्या मारलेल्या आहेत.
हं. हं.
अं, जु जुलैच्या तीन जुलैला ही लागवड केलेली आहे.
हां, बरं.
सुरुवातीला यावर्षी पाऊस अं, झाला नसल्यामुळं थोडं वातावरणाचं हे फळ म्हणजे अं, काही अं, रोपावर फरक पडेल, त्याच्यामध्ये थोडं उशिरा लागवड केलेली आहे.
हां. हं. बरं बरं.
जर लवकर जर लागवड केली तर मार्केट आपल्याला जास्त मिळते.
हं.
मग हे सरासरी जे साहेबांना सांगितलं ते आमचे हे कलश कंपनीची तलवार नावाची जात आहे.
हं, हं, हं. बरं.
सुरुवातीला त्यांनी म्हणले कमीत कमी पंचवीस ते तीस क्विंटल होईल म्हणले.
हं.
म्हणजे पै एक दोन तोड्यामध्ये आमची पस्तीस क्विंटल झालेली मिरची.
बरं.
हां, नंतर आणि दुसऱ्या तोड्यामध्ये पस्तीस क्विंटल झालेले, सत्तर क्विंटल.
हां. हां. बरं. हं.
ते म्हणजे हे झाल्यानंतरच म्हणजे साहेब स- म्हणजे आपले माधव काळे म्हणून साहेब आहेत कलश कंपनीचे, ते म्हणजे संपलं आता हे म- मिरचीचं काढून टाकून द्या म्हणले.
हं, हं. हं. हं.
साहेब म्हणलं काढून टाकायला काय म्हणलं, हे आणि हिरवी दिसते.
हं, हं.
हिरवी दिसल्यानंतर कमीत कमी आणि नंतर दहा क्विंटल झालेले.
हां, हां, हां.
दहा क्विंटल झाल्यानंतर आणि कमीत कमी एक अपेक्षा आहे की कमीत कमी आणि एक दहा क्विंटलची अपेक्षा आहे.
हां.
हे टोटल ऐंशी क्विंटल झालेली आहे.
अजून? हां.
आणि त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये अं, वाळली मिरची हे दोन क्विंटल वाळली मिरची झालेली आहे.
हां. बरं बरं.
हां, आणि क- ओली मिरची कमीत कमी एक क्विंटल, म्हणजे दहा हजाराच्या हिशोबानं ओली मिरची विकलेली आहे.
हं, हं. हां.
आता वा वाळली मिरची क आता अडीचशे रुपये किलो, त्या सरासरी पंचवीस हजार रुपये क्विंटल. म्हणजे दोन क्विंटल वाळली मिरची झालेली आहे.
हां.
एक क्विंटल ओली मिरची ते दहा हजार रुपये, हे ऐंशी क्विंटल हे हिरवी मिरचीचे झालेले आहे.
हां. हां. हां.
आणि झाड तुम्ही बघू शकता की हे हे पूर्ण हे प्रत्येक झाडाला कमी म्हणजे न- फळ हे पूर्ण भरपूर फळाची धारणा होते झाडाला.
हां. हो, बरोबर.
हां
म्हणजे आता हे तुम्ही सांगला होतो पैशाचं, म्हणजे आता ह्याची पूर्ण एकूण पट्टी किती फाटली मग रानामध्ये?
हां हां.
हे बेरीज मारले का?
आता बेरीज काय मारलेलं आहे <laughs> अंदाजा म्हणजे आ- म्हणजे सरासरी एक अं, काही भाव का सर मार्केट काय सर्व आपण एकदाच तोडू शकत नाही.
अंदाजा अंदाजा. हां हां.
मग अं, जेव्हा निघाले किंवा तीन हजार लागलं भाव, किंवा चार हजार लागलं, कधी सहा हजार बी लागलेलं आहे, कधी पाच हजार लागलेलं आहे.
हं. हां. हां हां. हां.
मार्केट जसं जे डेली.
शेवटच्या टप्प्यामध्ये दहा हजारला बी गेले.
हां हां, शेवटच्या टप्प्यामध्ये पासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तरपर्यंत सुद्धा गेलेली आहे मिरची.
हां हां. बरं बरं.
हां, सरासरी एक तीन हजारच्या हिशोबाने झालं तर आर्थिक दोन लाख अं, चाळीस हजार रुपये झालेला आहे.
हां, म्हणजे अडीच तीन लाखाची जर पट्टी फाटली आहे.
हां हां हां. आणि
आता थोडासा खर्च
खर्च काय, सुरुवातीला मल्चिंग, सऱ्या मारायचं आणि बेसळडस ठिबक, हे ठिबकचे अकरा बंडल, सरासरी एक सुरुवातीला एक पन्नास हजार रुपयाचा खर्च झालेला आहे.
हं. हं. हं.
नंतर जसं आपली मिरची येईल तसं त्या पद्धतीनं वि मिरची विकायचं, नंतर औषध आणायचं.
हां आणि बाय हं. हं. हो, ठीक आहे.
हां हां.
आपण अ, सरासरी अगदी ह्या ह्या आपण थांबलो इथपर्यंत फवारण्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळून इथं खर्च किती झाला?
खर्च टोटलला एक लाखापर्यंत झाला असेल.
हां, म्हणजे एक तीन लाखाची पट्टी फाटलेली आहे, एखादी लाख खर्च गेला आहे, दोन लाख रुपये म्हणा, पाऊण दोन लाख रुपये म्हणा, पाच पंचवीस इकडे तिकडे एवढा खर्च आपला शिल्लक आहे.
हां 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 हां.
आता तुम्ही काय हिशोब मारलेला नाही, पण ह्या हिशोबानं
शिल्लक राहिलेला हो. हां हां.
कंपनी कलश आहे.
कलेश कंपनीची तलवार नाव.
ह्या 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 मिरचीचं वैशिष्ट्य काय की तिखट आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये याला किंमत.
तिखट आहे आणि हां हां. मार्केटमध्ये मागणी जास्त आहे आणि गिऱ्हाईकला सांगायची गरज नाही. हे मिरचीला बघितल्यानंतर हे तिखट असल्यामुळं गिऱ्हाईक ह्या मिरची कंपल्सरी घेणार म्हणजे घेणार.
हां हां बरं.
हां.
आता थोडं पाण्यासंदर्भात ह्याला पाणी कसं लागतं, कमी जास्त काय?
पाणी आता हे आता पावसाळ्यामध्ये कमी लागते.
हं.
आता हे पाऊस जर पडणार गेलं तर मग एक दिवस आड दिलं तरी चालतंय.
म्हणजे पाणी आवश्यक आहेच.
पाणी हां, पाणी आवश्यक आहे.
आणि दिवसाला तुम्ही किती वेळ पाणी देता त्याला?
पाणी कमीत कमी एक ठिबक ना आहे.
हां.
हे जे हे मल्चिंगमध्ये बघायचं ओलावा, आता बेडवर ओलावा बघून ज्या ओलावा जर क कमी असेल तर पाणी वाढवायचं.
हं. हं.
कमीत कमी सरासरी दोन तास तीन तास दिलं तरी चाल पर डे.
पर डे, म्हणजे एक दिवसाआड.
हां हां, एक दिवस आड.
अच्छा. आता हे आत्ता आपण थांबलो ह्याला लावून किती दिवस झाले?
हे हां, जुलै तीन जुलैला लागवड केलेली आहे.
तुम्ही जुलै सांगितलं ना? हां, म्हणजे August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, कमी अधिक सात आठ महिन्याचा का कालावधी ह्याच्यामध्ये गेला आहे.
हां हां. कालावधी. हां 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 हां.
सात महिन्याचं हे पीक आहे आणि आत्ताही ह्या स्टेपला अशा पद्धतीनं इथे मिरच्या आहेत.
हो हो हो.
आत्ता सध्या जी मिरची दिसू राहिली इथं हिरवी किंवा वाळलेली, हे हे तुम्ही सात महिन्यापासून ह्याची तोड तोडा करताय, तर तुमचा अभ्यास काय सांगतो की आत्ता जी शिल्लक आहे ह्याचे किती निघल माल आणि किती दाम होईल
हां हां हां. तो तोडणी चालू आहे. हां हां. अंदाज तर ह्या मी म्हणजे जसं बा हे केलं हे माल म्हणजे जास्त दिसत आहे. अंदाज कमीत कमी वीस क्विंटलच्या वरून होईल असा अंदाज आहे अजून.
अजून?
हां हां हां.
व्हेरी गुड. आणि मग सध्या रेट काय चालू आहे?
सध्याला रेट आता हे लोकल मार्केटमध्ये साठ रुपये किलो चालू आहे.
हां हां, चांदीच चांदी ना, बऱ्यापैकी दाम आहे.
हां हां.
चालतंय, थोडंसं आपण साईडला टरबूजाचं आहे त्याची पण माहिती घेऊ.
ठीक आहे.
आणि शेतकरी बांधवांनो, यांचं सविस्तर माहिती असलेला आणखी एक व्हिडिओ आहे. आता एंड स्क्रीनला तुम्ही पाहत असाल, समोरल्या साईडला टरबूज आणि मिरची या दोन पिकांची लागवड केलेली आहे, ह्याची पूर्ण माहिती घेतलेला आहे. दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, पूर्ण त्यांचं बॅकग्राऊंड पण कुटुंबाचा आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपण पाहून घ्यावा.